अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. दोन सप्टेंबर रोजी श्रावण मासच्या अखेर अर्थात श्रावणी अमावस्या आहे. ती सोमवारी आल्यामुळे सोमवती अमावस्या म्हणूनही ओळखली जाईल. श्रावण मास महादेवांचा, त्यात सोमवारी त्यांचाच आणि भर सोमवती अमावस्येची. तर आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही उपाय आणि तोडगे करायचे असतात. तुम्ही सगळे स्वा सगळे शिवभक्त, स्वामीभक्त शिव शिवशंकरांची सेवा करणार आणि रुद्राभिषेकही करणार आहेत. तर त्याचबरोबर आपल्याला काही उपाय आणि तोडगेही करायचे असतात. त्यातला कोहळा हा तोडगा आपल्याला करायचा आहे. आपल्या घराबाहेर कोहळा बांधल्याचे बांधण्याचा काय फायदा होतो आणि काय आपल्याला आपल्या घरासाठी कसा उपयोगी होतो आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असणार तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्रावण सोमवार आपण शिवामूठ वाहतो. आपल्याकडे जे असेल ते भक्तिपूर्वक प्रेमाने देवाला दिले तर देव आनंदाने स्वीकारतो. देण्याची वृत्ती मात्र हवी. आधीच भगवान शिवशंकर भोळे, त्यात ते आशुतोष म्हणजेच लहान मुलाप्रमाणे लगेच प्रसन्न होणारे, त्यात पु पुन्हा पार्वती मातेचा पतिराजा. शिवपार्वती यांच्याकडे आपण सुखी दाम्पत्य जीवनाचा आदर्श म्हणून पाहतो. विवाही प्रसंगात देखील नववधू लग्नाची लग्नाला उभी राहण्यापूर्वी गौरीहार पुजते. त्यामुळे तो आदर्श नवविवाहितांसमोर यावा, त्यांच्या मनावर सहजीवनाचे सुसंस्कार व्हावे ह्यासाठी शिवामूठची कल्पना केली आहे असे मत ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले आहे. यंदा सोमवती अमावस्येचा सोमवार धरून पाच श्रावणी सोमवार होत आहेत. आधीच्या चार शिवामूठ त्या त्या सोमवारी वाहून झाल्या असतील किंवा नसतील तरीही शेवटच्या सोमवारी शिवामूठ चुकवू नका, कारण की ही शेवटची शिव शिवामूठ खूप महत्त्वाची आहे. म्हणून तुम्ही त्या दिवशी ही शिवमूठ अजिबात चुकवू नका. त्यात आपल्याला शिवामूठ म्हणून त्यात मूठभर सातू अर्पण करायचे आहेत. तर सातू म्हणजे काय आपण ते बघणार आहोत. तर सोमवती अमावस्येला पूजा कशी करायची, सातू कसा व्हायचा ते आपण बघणार आहोत. संध्याकाळी सूर्यास्तानंतर सुशोभित होऊन देवापाशी दिवा लावावा, उदबत्ती ओवाळावी, महादेवांची आरती म्हणावी. त्यानंतर कापूर आरती घरभर फिरवावी. त्यानंतर महादेवाला पांढरे फूल आणि बेल व्हावावे. तसेच आकाशाकडे बघून चंद्राला स्मरून तुळशीच्या जवळ चंद्रासाठी एक फूल अर्पण करावे. ही छोटीशी पूजा झाली की पुढील दोन स्तोत्रांचे मनोभावी पठण करावे. ह्या दोन्ही स्तोत्रांमुळे महादेवाची आणि चंद्राची कृपा लागून आयुष्यात आलेल्या कामांमध्ये गती मिळू श लागेल आणि अडचणींवर मात करण्याचे नवीन मार्ग सापडतात असा भक्तांचा अनुभव आहे. त्यामुळे तुम्ही देखील काही अडचणीत असाल तर ज्योतिषशास्त्राने दिलेला हा तोडगा करून तर बघा. म्हणजे तुम्ही ही सेवा जो तुम्हाला आजचा तोडगा सांगितला तो तुम्ही संध्याकाळी करायचा आहे.
संध्याकाळी जर तुम्ही ही सेवा केली तर तुमच्या आयुष्यात कोणतेही दुःख संकट अजिबात राहणार नाही. तर तुम्ही नक्कीच ही सेवा करा. शिवाष्टकम स्तोत्रमचं तुम्हाला पठण करायचं आहे, ते तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल. आणि त्याच्यानंतर तुम्हाला चंद्रस्तोत्रमचं पण ही पठण करायचं आहे. हे दोघी स्तोत्रम खूप प्रभावीशाली आहेत, कारण की एक शिवशंकर भगवानांचं अनेक अमावस्याचं हे तोडगा होणार आहे. म्हणून तुम्ही जर संध्याकाळी हा उपाय केला तर अतिशय उत्तम होणार आहे आणि तुमच्या घरात कोणताही त्रास आणि काहीही राहणार नाही. जर तुम्हाला हा उपाय तुम्ही केलास तुमच्या आयुष्यामध्ये आलेली कामं नक्कीच पूर्ण होतील आणि तुमचं आयुष्य बदलून जाईल हे तर नक्कीच आहे. तर आता आपण दुसरा उपाय बघणार आहोत, तो म्हणजे कोहळा का बांधावा, बांधण्याची पद्धत, फायदे, पूजा आणि काजळरेष. तर आज आपण कोहळा बांधण्याची पद्धत आणि त्याचे फायदे जाणून घेणार आहोत. आपल्यापैकी काहींना माहीत असेल की कोहळा बांधण्याची पद्धत जुनी आहे आणि त्याचे महत्त्व आपल्याला घरचे रक्षण करण्यासाठी मानले जाते. कोहळा घरचा सुख दरवा मुख्य दरवाजावर बांधला जातो, ज्यामुळे घराला दुष्ट शक्तीपासून संरक्षण मिळते आणि कोणाचीही वाईट नजरेपासून घर कोणाच्याही वाईट नजरेपासून घर सुरक्षित राहत असते. कोहळा का बांधतात? कोहळा बांधल्याने घरातील लोकांना दीर्घ आयुष्य आणि आरोग्य लाभते असा विश्वास आहे. तो घरच्या बाहेर बांधला जातो कारण ह्यामुळे दुष्ट शक्ती घरात प्रवेश करू शकत नाहीत आणि नजर दोषांपासून संरक्षण होते. कोहळा आणताना कोहळा घरात आणताना तो स्वच्छ पाण्याने धुवावा आणि स्वच्छ कपड्याने पुसावा. पूजा. कोहळ्यावर दोन्ही बाजूंना ओम आणि स्वस्तिक चिन्ह काढून त्याची पूजा करावी. गंध, अक्षदा, हळद, कुंकू आणि फुलांनी त्यांची पूजा करावी. काजळ रेष. कोहळ्यावर काजळाने एक रेष ओढावी जी दुष्ट शक्तीपासून रक्षण करते. मुख्य दरवाजावर बांधणे. हा कोहळा लाल वस्त्रात बांधून मुख्य दरवाजावर लटकावावा, जेणेकरून तो सर्वांना दिसेल. सण किंवा विशेष दिवस. कोहळा शक्यतो शनिवारी आणि अमावस्यालाच बांधतात. कोहळा सूर्यास्तानंतरच बांधावा. जर लाल वस्त्रात बांधलेला कोहळा लवकर खराब झाला तर तो दुष्ट शक्तीचा नष्ट होण्याचे चिन्ह मानले जाते. कोहळा बांधण्याची ही पद्धत आपल्याला संस्कृतीतून आलेल्या आणि तिच्यामध्ये घराचे रक्षण करण्याची शक्ती आहे असा विश्वास आहे. तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल किंवा तुम्हाला तर खरंच तुमच्या घराला नजरदोष असेल किंवा काही वाईट शक्तीचा वास होत असेल तर तुम्ही अमावस्येच्या दिवशी कोहळा तुमच्या घराच्या बाहेर नक्कीच बांधा. तुम्हाला जर कोहळा कसा बांधायचा, कसा सेवा कशी करायची जर पाहायचं असेल तर, तर तुम्ही नक्की कमेंट्स करा की कोहळा कसा बांधायचा. माझ्या चॅनलला जर नवीन असणार तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू